लहान मुलांचा अभ्यास घेत असताना आपण कोणतं तंत्र पाळलं पाहिजे, तर ते म्हणजे पहिलं की फक्त लहान मुलांना सूचना देऊ नये. सूचना इन the sense की अरे बाळा अभ्यास कर, अभ्यासाला बस. तो स्वतःहून अभ्यासाला बसणार नाही. पाच दहा टक्के मुलं त्याला अपवाद असू शकतात, पण नुसत्या सूचना दिल्याने मोठ्या माणसासारखा तो बसणार नाही. मग काय करावं लागेल त्यासाठी, तर आपल्याला कृती करावी लागेल, त्याच्या अभ्यासात आपल्याला इन्व्हॉल्व्ह व्हावं लागेल. कारण काय झालंय की आता शाळा ह्या मोठमोठ्या शाळा आल्या. पहिल्यांदा काय होतं, फक्त स्टेट बोर्ड होतं आणि मराठी माध्यम, सेमी इंग्रजी आणि इंग्लिश मीडियम. त्याच्यानंतर काय झालंय की लोकांना आणखी काहीतरी अपग्रेडेड पाहिजे होतं म्हणून सी बी एस ई आलं आणि आता त्याच्यापेक्षा अपग्रेडेड पाहिजे म्हणून I C S E आलं. I C S सीच्या जितक्याही शाळा आहेत त्या नवव्या दहाव्या वर्गात पूर्ण सी बी एस सीच्याच एक्झाम घेतात. मग I C S सीचं नाव काय, तर हा एक प्रश्न आहे. त्यावर आपण पुढे जानेवारी महिन्यामध्ये बोलणारच आहोत की आपण प्रवेश घेताना कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि शाळा निवडताना कुठल्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. आज जे मी बोलणार आहे तर ते फक्त तंत्र. काय असतं की प्रत्येक लहान मूल हे चंचल असतं, त्याच्यात खूप एनर्जी असते, ते एका जागेवर शांत बसू शकत नाही. तर काय असतं की त्या मुलांचा एक तासामध्ये हार्डली पंधरा मिनिट, वीस मिनिट ते तीस मिनिटापर्यंतचा लर्निंग स्पॅन असतो. म्हणजे तो एका वेळेला एका जागेवर बसून मन लावून जर अभ्यास करण्याचा जो काळ जर पाहिला तर तो असेल फक्त पंधरा ते तीस मिनिटाच्या मध्ये. त्यापेक्षा जास्त काळ तो कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही. मग कॉन्सन्ट्रेशन स्पॅन जर पंधरा ते तीस मिनिटाचा आहे तर मग आपण त्याला तासन तास शिकवणं हे चुकीचं आहे. त्याच्यावर ताण येईल, मग त्याला कंटाळा वाटायला लागेल आणि ते काम म्हणजे म्हणजे अभ्यास म्हणजे त्याला एक शिक्षा असल्यासारखं वाटायला लागतं. पण असं करू नका. पण झालंय काय की आपण इतक्या मोठ्या शाळेत टाकलेलं आहे, तो शिकला पाहिजे असं आपल्याला वाटतं, कारण पालक आजचा सुशिक्षित आहे. आणि मग यामध्ये काय होतं की असं वाटतं की त्या पोराला अभ्यास करायचा आहे की त्या आईला अभ्यास करायचा आहे. असे अनेक प्रश्न आपल्या समोर येतात. पण त्याच्या कपॅसिटीनुसार त्याला अभ्यास करू द्या. अभ्यासाचं त्याला ओझं नाही वाटलं पाहिजे, अभ्यासाचा त्याला आनंद वाटला पाहिजे. यासाठी फक्त त्याच्या मागे कंटिन्यू अभ्यासासाठी राहू नका. तर एक कंटिन्यू पंधरा मिनिट वीस मिनिट त्याने एक अभ्यास केला की ब्रेक घ्या.
पंधरा मिनिट ते तीस मिनिट, वीस मिनिट इतका एक पर्टिक्युलर अभ्यास केला की ब्रेक घ्या. ब्रेक घेतल्यानंतर काय करायचं आहे? ब्रेक घेतल्यानंतर त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या आहेत. ब्रेक घेतल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला गोष्टी सांगायच्या आहेत, त्याच्यासोबत खेळायचं आहे. खेळण्यातून सुद्धा आपण त्याचा अभ्यासच घेणार आहोत. ब्रेक म्हणजे नुसता बाकीच्या गोष्टींसाठी नाही, त्यातही अभ्यास होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल ब्रेक काय की चल आपण चेंडू खेळू. चेंडू खेळू म्हटल्यानंतर त्यालाही खूप उत्साह वाटेल की आई माझ्याशी चेंडू खेळते किंवा बाबा माझ्याशी चेंडू खेळणार. मग काय करायचं की मुलांना कॅच कॅच खेळणं, घरातल्या घरामध्ये कॅच कॅच खेळणं आवडतं. आपण बेडवर बसलेलो असेल तर आपण बॉल फेकलाय, तो पकडेल, तो आपल्याकडे फेकेल, आपण पकडणार. पण ह्या फेकण्याच्या आणि पकडण्याच्या क्रियेमध्ये आपण मुलांना पाढे शिकवू शकतो. कसे? मी बॉल फेकणार आणि म्हणणार बे एक बे किंवा टू वन जार टू, तर तिकडनं मुलगा काय म्हणेल, बे एक बे किंवा टू वन जार टू. म्हणजे तुम्हाला इंग्रजीतून शिकवायचे असेल तर इंग्रजीतून शिकवा, मराठीतून शिकवायचे असेल मराठीतून शिकवा. तो ज्या माध्यमात असेल त्या माध्यमातून तुम्हाला शिकवावं लागेल. मग second time two two jar four, मग तोही म्हणेल तिकडून टू टू जार फोर. म्हणजे आपण जसं करतोय तसं त्याने करायचं. तर हे जे आहे बॉल फेकणं आणि झेलणं, फेकणं आणि झेलणं, याच्यामध्ये टूचा टेबल कंटिन्युअसली दोन तीन दिवस चार दिवस जर तुम्ही कंटिन्यू ठेवला त्याचा आपोआप लर्न होऊन जाईल. म्हणजे काय होईल की पंधरा वीस मिनिटं अभ्यास केल्यानंतर ब्रेक घेतोय आपण, खेळतोय आणि खेळण्यातूनच काय करतोय की त्याचा अभ्यास सुद्धा करून घेतोय. याच्यामध्ये आणखी दुसरी गोष्ट अशी करता येईल आपल्याला की गादीवर बसून सुद्धा हे करता येतं. जे वडील आहे रात्री येतात तर ते सुद्धा मुलांसोबत अशा पद्धतीने छान प्रकारे एन्जॉय करू शकतात. त्यानंतर आणखी समजा जर बॉल नसेल, बॉल इकडे तिकडे पळतो, तो झेलू शकत नाही, अशातल्या काही मर्यादा असतील किंवा तोच तोपणा कशाला, तर मग आपण उशी सुद्धा फेकू शकतो. मुलांना उशी फेकून एकमेकाला मारणं खूप आवडतं. छोट्या छोट्या उशा ज्या सोफ्यावर असतील किंवा आपल्या नरम उशा ज्या असतात त्या, तर उशी फेकून सुद्धा आपण या पद्धतीने करू शकतो. तर ही जी आहे तर ही पद्धत आहे. रायमिंग वर्ड्स सुद्धा यातून पाठ केले जाऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर अपोजिट वर्ड्स पाठ केले जाऊ शकतात, त्यानंतर सिमिलर वर्ड्स पाठ केले जाऊ शकतात. बट नॅचरली, अननोईंगली, न कळतपणे आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. मग थोडा वेळ ते झालं की मग काय करा, पुन्हा त्याला आठवण द्या की बाळा चल आपण आता त्या विषयाचं कंप्लीट करून टाकू पंधरा वीस मिनिटात, जास्त वेळ नाही, बस थोडासा वेळ बसू. तो म्हणाल ठीक आहे मम्मी.
तुम्ही थोडासा वेळ त्याच्यासोबत बसतो म्हटलंय ना, बिलकुल तो तयार होईल. तुम्ही थोडा वेळ त्याच्यासोबत खेळलात ना, तुमचं तो ऐकायला लागेल, तो खेळेल. आणि मग मध्येच त्याला थोडं गुदगुल्या वगैरे करा. गुदगुल्या करणं मुलांना, मॅक्झिमम मुलांना आवडतं, तर त्यांना गुदगुल्या करा. तर ते लहान आहेत हे लक्षात घ्या. त्यांना गुदगुल्या केल्याने एक वेगळी मस्ती केल्यासारखं वाटतं. आणि या पद्धतीने म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्येच त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यायचा आहे. आता काय होतं की तुम्ही म्हणाल की सर पालक या नात्याने इतका वेळ कसं काय काढायचं, पण काढावं तर लागेलच, ते मुलं आपली जबाबदारी आहेत, वेळ काढावाच लागेल. पण थोड्या थोड्या वेळाने काढा, एका दमाने तास दोन तास वेळ काढून त्याला घेऊन बसू नका, थोडा थोडा वेळ घेऊन बसा. हा, शाळेचं होमवर्क जर असेल तर त्याला लिहायला सांगा, त्याच वेळेला तुम्ही दुसरं काम पण सोबत त्याच्या बाजूला बसून करू शकता, वेळोवेळी मार्गदर्शन करू शकता. तर त्याला तुम्हाला काय करायचं आहे की लिखाणकाम जर शाळेचं असेल, होमवर्क असेल, त्याची डायरी चेक करा, त्यामध्ये बघा आणि ते होमवर्क तो नीट करतो आहे की नाही आहे त्याकडे लक्ष द्या. त्यानंतर मुलांच्या जर स्पेलिंग मिस्टेक्स होत असतील, कानामात्राच्या चुका होत असेल, तर त्यांना रोज तुम्हाला मराठीचं, इंग्रजीचं, हिंदीचं ज्याही भाषा असेल त्याचं वाचन घेणं आवश्यक आहे. एकच पेज घ्या, कंटिन्यू घ्या, एक पेज पाच मिनिट मोठ्याने वाचन घ्यायचं. ते जर पाच मिनिटात मग ते एकच पेज पाच वेळा वाचून होत असेल तरी चालेल, दहा वेळा वाचून होत असेल तरी चालेल, पण पाच मिनिट लाऊड रीडिंग तुम्ही करायची, तुमच्या मागे तो करेल. एक वेळा दोन वेळा तुम्ही करा, तिसऱ्यांदा त्याला डायरेक्ट करू द्या. तो करत असताना त्याचे जर काही उच्चार चुकत असेल, कुठे काही अडकत असेल तर त्याला प्रत्येक वेळेला मदत करा, त्याला हिनवू नका की तुला किती वेळा सांगायचं, आठवत नाही का, असं नाही का, तसं नाही का, नाही. आणि त्यानंतर तुम्ही लोकांनी जर तो सराव रोज घेतला, आता काय होतं की हा व्हिडिओ जर पाहिला तर पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की काय छान सांगितलंय सरांनी, चला आपण करून पाहूया. पण हे तुम्ही किती दिवस करणार आहे? चार दिवस, पाच दिवस, त्यानंतर नाही. तर असं करू नका, हे कॉन्स्टंटली केलं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याला जर आपला फिटनेस वाढवायचा असेल किंवा फॉर एक्झाम्पल असं समजूया की मला माझं वजन कमी करायचं आहे, तर मी चार आणि पाच दिवस मेहनत घेतल्याने नाही होणार आहे, त्याला मला दोन चार महिने सहा महिने तरी द्यावेच लागेल, तेव्हा कुठे त्या गोष्टीमध्ये मला परिणाम दिसून येतील. तर सेम थिंग अप्लाइड here. तर you just go with the consistency. Whatever you are doing you should do with the consistency, constantly you should do it. तर यामध्ये आपली कन्सिस्टन्सी असली पाहिजे, सातत्य असलं पाहिजे.
लहान मुलांचा जो अभ्यास आहे हा जितक्या प्रेमाने करून घ्याल तितकं चांगलं आहे. ते प्रेमानेच सगळ्या गोष्टी करायला तयार होतील आणि मनापासून जर तयार झाले तर निश्चितपणे त्यांची शिकण्याची गती ही जास्त राहील. जबरदस्तीने मारून मुटकून जर तुम्ही प्रत्येक वेळेला बसवत गेले तर नाही, एखाद्या वेळेला ठीक आहे, खूपच ऐकत नाही आहे, त्रास देत आहे, तर त्यावेळेला मारून मुटकून त्याला अभ्यासाला बसवलं गोष्ट निराळी, पण रोजचा हा सीन असायला नको. त्याचा इंटरेस्ट डेव्हलप व्हावा यासाठी त्याला प्रेमानेच ह्या सगळ्या गोष्टी हँडल करा आणि तासभरामध्ये कंटिन्यू तासभर अभ्यास करण्यापेक्षा तो वीस मिनिट ते तीस मिनिटापर्यंत कसा अभ्यास करेल आणि आपण तितका वेळ त्याच सोबत कसं राहू ते बघा. त्यानंतर दुसरं एक सांगायचं म्हणजे की लहान मुलांचा अभ्यास हा एकदाच वाचल्याने सगळं होऊन जाईल असं नाही, त्यांना सरावाची गरज असते, लिखाणकामाची गरज असते, लिहिण्याचा सराव आवश्यक असतो, वाचनाचा सराव आवश्यक असतो आणि जितका सराव जास्त देणार तितके त्यांचं बेसिक पक्क होणार. म्हणून मॅक्झिमम सराव दिला पाहिजे. पण सराव देत असताना असंही नको व्हायला की तो नुसता अभ्यासातच राहिला पाहिजे. आजकाल प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या पोराने पूर्ण वेळ अभ्यासच करत राहावं, तसं होणार नाहीये. तसं तुम्ही करायला गेला तर तुमचा पोरगा जे करायचं ते पण करणार नाही. म्हणून एका मर्यादेपर्यंत त्याच्या क्षमतेनुसार, त्याच्या स्वभावानुसार थोडंसं बघा. मला खूप सारे प्रश्न तुम्हा लोकांचे येत राहतात, पण त्या प्रश्नांची उत्तरं मी फक्त शनिवारी पालकांशी संवाद या नावाची जी लाईव्ह स्ट्रीम घेतो त्यामध्येच देण्याचा प्रयत्न करतोय. आता एवढं सगळं मी जे सांगितलं हे करण्यासाठी बऱ्याच पालकांकडे वेळ नाही आहे. बरेच पालक म्हणजे कोण की ज्यांचे पाल म्हणजे जे दोघही जण नोकरीला आहेत, वर्किंगला आहेत, हा एक प्रश्न. किंवा त्या मुलाची आई जर ती समजा होममेकर असेल, म्हणजे घरीच असेल, कामाला नसेल जात कुठे, तर तिच्या मागे जबाबदारी इतकी आहे की ती अभ्यास घ्यायची इच्छा असून सुद्धा घेऊ शकत नाही आणि ज्या वेळेला तिची इच्छा असते तेव्हा ते मुलगा कोऑपरेट करत नाही, मग तो अभ्यासात मागे पडायला लागतो वगैरे वगैरे कारणं होतात. किंवा दोन्ही म्हणजे पॅरेंट्स जे आहे ते वर्किंग असतील तर त्या मुलाला सुद्धा बऱ्याच साऱ्या अडचणी येतात. मग त्याचा अभ्यास करून घेण्यासाठी आपण काय करतोय, ट्युशन्स लावून देतो. तुमचा जर मुलगा अभ्यासात अगदी व्यवस्थित असेल तर त्याची कुठेही ट्युशन लावली तरी काही फरक पडणार नाही, तो ट्युशनमध्ये करून घेईल. पण काय होतं की आजकाल ट्युशन्स कशा आहे, पहिली ते पाचवीच्या ट्युशन्स अशा आहे की पहिली ते पाचवीची सगळी मुलं त्या ट्युशन टीचरकडे एकत्र असतात मग पाच सात मुलं पहिल्या वर्गाची, पाच सात मुलं दुसऱ्या वर्गाची, दहा पंधरा मुलं तिसऱ्या वर्गाची, असं करत ते तीस पस्तीस मुलं म्हणा की वीस पंचवीस मुलं म्हणा, असे पाच वर्गाची मुलं असतात. आता एक माणूस आणि पाच वर्ग ते शिकवायचे आणि आपला मुलगा तिथे दीड तास दोन तास जाऊन बसतो. आता मला एक सांगा की त्या दीड आणि दोन तासामध्ये त्याला वेळ किती मिळत असेल? आपल्या एकट्याच पोराला तर शिकवणार नाहीये, बाकी पोरांचा बरं एकाच वर्गाचे असले तर ठीक आहे, पण दुसऱ्या वर्गाचं पण आहे. म्हणजे पहिल्या वर्गाचं झालं दहा मिनिटं पाच मिनिटं शिक म्हणजे समजव समजव करून झालं की त्यांना ते काम देऊन देतील, करायला सांगतील. मग सेकंड क्लास दुसऱ्या वर्गाला सांगतील, मग तिसऱ्या वर्गाला सांगतील, मग चौथ्या वर्गाला, असं करत करत ते सगळ्यांना काम देतील. आणि यामध्ये आपल्या मुलाला वेळ किती भेटतोय फक्त अभ्यासाला? म्हणजे त्या दोन तासातला तो अर्धा तास पंधरा मिनिट अभ्यास करणारे, बाकी वेळेला फक्त बसून राहणारे. पण माझं दुसरं एक म्हणणं आहे की त्याला शिकवणी जी आहे ती कशासाठी लावली? घरी अभ्यास करत नाही म्हणून, की आपल्याला घरी त्याचा घेता येत नाही म्हणून? प्रश्न पहा खूप सोपा आहे. तो घरी अभ्यास करत नाही म्हणून ट्युशन लावली, हा एक पार्ट, किंवा दुसरा पार्ट घरी कोणीच त्याचं घेऊ शकत नाही किंवा घरचे घ्यायला तयार आहे पण तो ऐकत नाही म्हणून ट्युशन लावली. तर हा ट्युशन लावण्याचा प्रकार नसावा. तुमच्या मर्यादा आहे मान्य, तुम्ही पैसे देणार आहात मान्य, पण त्याला ट्युशनची कोणत्या गरज आहे हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. आता फर्स्ट टर्मचे जवळपास सर्वांचे रिझल्ट्स आलेत. ज्यांचा रिझल्ट कमी लागला ते सर्व पालक त्या ट्युशन टीचरला भेटून आले, शाळेतल्या टीचर्सला भेटून आले, त्यांना खूप सारं सांगून आले, याच्याकडे लक्ष द्या, हे करा, ते करा, ते करा. अरे तुमच्याकडनं एका मुलाला दोन मुलाला सांभाळणं नाही होत, ती टीचर तीस आणि चाळीस आणि पन्नास मुलांना कशी सांभाळत असेल याचा विचार करून बघा. ती होत म्हणणारच आहे, नाही म्हणणारच नाही, बिलकुल लक्ष देऊ, असं करू तसं करू, सगळं होईल. पण तसं नसतं. नुसतं मूल शाळेत पाठवणं म्हणजेच त्याला शिकवणं नव्हे, तर त्याच्यावर योग्य ते संस्कार घरी करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. तर आता काय आहे की तो घरी आल्यानंतर जर आपला मुलगा मुलगी मागे पडलेले असेल अभ्यासात, तर त्याला मॉबमधल्या ट्युशनमध्ये पाठवण्याऐवजी त्याच्यासाठी कोणीही बारावी पास झालेलं घराच्या शेजारी जर असेल, ग्रॅज्युएशनला असेल, ग्रॅज्युएट झालेलं असेल, रिकामा आहे, तर त्याला तुम्ही पर्सनली सांगा की याचा दीड तास फक्त शाळेतून जो अभ्यास असतो तो घेऊन घ्यायचा आहे. शाळेतून जो अभ्यास सांगितला जातो तेवढा अभ्यास करून घ्यायचा आहे, शिकवायचं नाही. शिकवायचं काम शाळाच करते आहे. पालकांनो, ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला मुलांना शिकवायचं नाही आहे, तुम्हाला फक्त त्यांचा अभ्यास करून घ्यायचा आहे. मग अभ्यास करून घेण्यासाठी एक व्यक्ती जर आपण तसा अरेंज केला तर. आणि ज्यांची मुलं लिहित नाही नीट, वाचत नाही नीट, त्यांनी तर मॉबमध्ये बिलकुल ट्युशनला पाठवू नका. तुमच्याकडे वेळ नाही, तुम्ही दुसरा कुठला तरी एक व्यक्ती पकडा आणि त्याला काय पैसे द्यायचे ते द्या, पण त्याच्यासाठी दीड तास ते एकट्याला, त्या एक दीड तास एकट्याला घेऊन बसले तर त्याचं होमवर्क पण करून घेईल आणि सोबत त्याचं काय करून घेईल, पाठांतर असेल किंवा ज्या बेसिक गोष्टी पाठ करणं जाणून घेणं आवश्यक असतं किंवा ज्याचा सराव देणं आवश्यक असतं ते करेल, वाचन करून घेईल, शुद्धलेखन लिहायचं ते लिहून घेईल. फक्त त्याने शिकवायचं काहीच नाही, शाळेत जे शिकवल्या जाते त्यावरच राहायचं. Then नाहीतर काय होईल की शाळेतलं शिकवणं वेगळं आणि ट्युशनचं शिकवणं वेगळं, आणि तो मग कसा संकटात सापडून जाईल, कोणाचं खरं मानू कोणाचं ऐकू. इकडलं त्याच्या डोक्यात फिट झालेलं असतं, ते दुसरं टेक्निक आलं की मग तो थोडासा कन्फ्यूज होऊन जातो. तर ह्या शक्यता भरपूर साऱ्या आहेत. पालकांना वाटतं की याला चांगल्या शाळेत टाकलंय, याला चांगल्या ट्युशनला टाकलंय तरी काहीच होत नाही. अरे ते लहान आहे, त्याला काय आवश्यक आहे हे महत्वाचं आहे. तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुमच्याकडे आणखी काय काय सोर्सेस आहे याला महत्व नाही. एक प्रॉपर वेनी त्याला जर आपण नेलं तर निश्चितपणे त्याचा फायदा हा त्या मुलाला झाल्याशिवाय राहणार नाही. तर म्हणून त्याचा अभ्यास हा फक्त सरावाने होणार आहे. आणि एवढं सगळं करू नये, बाहेरचं कोणालाही तुम्ही लावल्यानंतर सायंकाळी जेव्हा तुम्ही घरी येतात, वर्किंग पॅरेंट्ससाठी ही सूचना आहे, तर तुम्ही त्याच्यासोबत गप्पा गोष्टी, मस्ती, खेळ यासाठी वेळ देणं हे अत्यंत गरजेचं आहे. तो जर वेळ दिला नाही तर मुलगा लहानाचा मोठा कधी झाला हे माहीतच पडणार नाही. आणि त्याच्या ज्या बालपणीच्या आठवणीसोबत एक वडील म्हणून किंवा आई म्हणून जे जगणं असतं ते तुम्ही काय कराल, मिस कराल भविष्यात. तर म्हणून मी तुम्हाला सांगतोय की त्या मुलाला योग्य ती दिशा देऊन योग्य ती काळजी घ्या. आणि लहान मुलांचे जितकेही प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करत आहात याला सर्वस्वी जबाबदार पालकच आहे. आपलं लक्ष काही गोष्टीत असतं, काही गोष्टीत नसतं, पण आपण कुठेतरी कमी पडलो आहे जर आपला मुलगा नीट वागत नसेल, बोलत नसेल तर. तर त्यासाठी आपण एक लहान मुलांच्या काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यासाठी काउन्सिलिंग सुद्धा मी करत असतो. त्यासाठी पालकांचीच काउन्सिलिंग होते आणि थोडीफार फी त्यासाठी आकारल्या जाते. कोणाला जर त्या पद्धतीचं काउन्सिलिंग घ्यायचं असलं तर ते माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज टाकून एक अपॉइंटमेंट घेता येऊ शकते. त्याचं व्हॉट्सॲपवर बाकीचं प्रायमरी स्टेजला ज्या काही गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत त्या चार्टच्या माध्यमातून जाणून घेता येतील. माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine four two two one six nine four seven five. तर मित्रांनो, शनिवारी आपण पालकांचा संवाद या लाईव्ह स्ट्रीममध्ये भेटणार आहे. तिथे मी तुम्हा लोकांची सगळे प्रश्न, मुलांच्या समस्या, सवयी आणि अभ्यास या तिन्ही गोष्टींच्या संदर्भात जे काही तुमच्या अडचणी आहेत त्या तुम्ही मला विचारू शकता आणि त्याची उत्तरं मी तिथे लाईव्हमध्येच देण्याचा प्रयत्न करेल. भेटूया, धन्यवाद.